नमस्कार. मतदान करण्याआधी आपण ज्या व्यक्तीला मतदान करतोय त्या व्यक्तीची बायोग्राफी आपल्याला नक्कीच जाणून घ्यायला पाहिजे आणि या व्हिडिओद्वारा मी तुम्हाला सांगतोय डॉक्टर amol ramsing kolhe यांची बायोग्राफी. ते इथपर्यंत कसे पोहोचले, त्यांचा प्रवास कसा आहे हे आपण नक्कीच जाणून घेतले पाहिजे. तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि तुमच्या मित्रांमध्ये सुद्धा शेअर करा. डॉक्टर amol kolhe म्हटलं की आपल्याला लगेच छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती sambhaji maharaj यांच्या त्यांनी केलेल्या भूमिका आठवतात. भक्कम शरीरयष्टी आणि उत्तम अभिनयाद्वारे या दोन्ही पात्रांमध्ये त्यांनी जिवंतपणा आणला. असे हे amol ramsing kolhe यांचा जन्म अठरा ऑक्टोबर एकोणीसशे ऐंशी रोजी शिवजन्मभूमीजवळ म्हणजेच नारायणगाव या गावात झाला. शिवजन्मभूमीजवळ असल्याने लहानपणापासूनच ते छत्रपती शिवाजी महाराजांच्या गोष्टी आणि पराक्रम ऐकतच वाढले आणि त्यामुळेच लहानपणापासूनच त्यांना असं वाटायचं की आपणही यांच्यासारखंच समाजासाठी काहीतरी करावं. पण शिक्षणही तितकंच महत्त्वाचं होतं. आठवीपर्यंतचं शिक्षण त्यांनी नारायणगावमध्येच पूर्ण केलं. त्यानंतर पुढच्या शिक्षणासाठी ते पुण्याला आले. पुण्यातल्या आपटे प्रशालेमध्ये त्यांनी बारावीपर्यंतचं शिक्षण पूर्ण केलं. या सर्वांमध्ये कमालीची गोष्ट अशी की चौथी आणि सातवीच्या स्कॉलरशिप म्हणजेच गुणवत्ता यादीत त्यांचं नाव आलं. त्याचबरोबरीनं दहावी आणि बारावीच्या गुणवत्ता यादीतही ते आले. असं हे हुशार व्यक्तिमत्व त्यानंतर वैद्यकीय शिक्षणासाठी मुंबईमध्ये जी एस महाविद्यालयात गेलं. तेथे त्यांनी एम बी बी एसची डिग्री घेतली आणि ही डिग्री सुद्धा त्यांनी डिस्टिंक्शनमध्येच घेतली. तर अभ्यासात इतकं हुशार असणारं हे व्यक्तिमत्व अभिनयाकडे कसं वळालं हा एक प्रश्न सर्वांनाच पडतो. तर ज्या महाविद्यालयात ते एम बी बी एसची डिग्री घेत होते त्याच महाविद्यालयात त्याच्या अभिनय कलेसाठी पोषक वातावरण होतं आणि तिथेच त्यांनी बऱ्याच स्पर्धांमध्ये सहभाग घेतला आणि आपली अभिनय कला ते सर्वांसमोर आणू लागले. त्यानंतर वेगवेगळ्या नाटकांमधून, मालिकांमधून ते सर्वांपर्यंत पोहोचू लागले, घराघरात पोहोचू लागले. मालिका सुरू असतानाच त्यांना छत्रपती sambhaji maharaj यांच्या जीवनावर, यांच्या इतिहासावर आधारित एक नाटक करण्याची संधी आली आणि याच संधीला त्यांनी पकडलं आणि एकाच दिवशी त्यांनी चार मालिकांमधून एक्झिट घेतली. छत्रपती संभाजी महाराजांवरचं, छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम यातूनच आपल्याला दिसतं. यानंतर त्यांनी राजा शिव छत्रपती या मालिकेत छत्रपती शिवाजी महाराजांचं पात्र साकारलं आणि ते पूर्ण महाराष्ट्रात प्रसिद्ध झाले, घराघरात ते पोहोचले. ही मालिका संपली, पण छत्रपती शिवाजी महाराजांचं प्रेम आणि छत्रपती संभाजी महाराजांवरचं प्रेम त्यांना शांत बसून देत नव्हतं. आणि तेव्हा त्यांनी ठरवलं की छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास हा सर्वांसमोर आलाच पाहिजे आणि त्यासाठी त्यांनी छत्रपती संभाजी महाराजांवरती मालिका करण्याचं सुरू केलं. या मालिकेसाठी सुरुवातीला प्रचंड अडचणी आल्या. सर्वात मोठी अडचण होती ती भांडवलाची. हे भांडवल कुठून आणायचं? पण डॉक्टर amol kolhe यांच्या जिद्द आणि चिकाटीसमोर सगळ्या अडचणी दूर पळाल्या.
संपूर्ण महाराष्ट्र डॉक्टर Amol kolhe यांच्या मागे उभा राहिला. पण त्याआधी असंही बोलण्यात येतं की त्यांनी या मालिकेसाठी आपल्या स्वतःचं घरही विकलं. आणि आता या मालिकेद्वारे छत्रपती संभाजी महाराजांचा इतिहास एकशे सत्तावीस देशांमध्ये जातोय आणि ही महाराष्ट्रासाठी खूपच अभिमानास्पद गोष्ट आहे. तर छत्रपती shivaji maharaj आणि छत्रपती sambhaji maharaj यांच्या जीवनाचा सखोल अभ्यास करणारे, त्यांच्यासारखं समाजासाठी काहीतरी करावं अशी इच्छा असणारे, शेतकरी आणि गरिबांच्या हक्कासाठी लढण्याची इच्छा असणारे असे हे डॉक्टर amol ramsing kolhe यावेळेस दोन हजार एकोणीसला लोकसभेच्या निवडणुकीसाठी शिरूर या मतदारसंघातून उभे आहेत. तर त्यांना मी माझ्याकडून आणि माझ्या चॅनलकडून खूप खूप शुभेच्छा देतो. धन्यवाद.